सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनिअर डॉक्टर होण्याचा राजमार्ग दहावी नंतर स्टेट बोर्ड सह जेई नीट एम एच सीईटी नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू हैदराबाद चेन्नई मुंबई कोटा येथील तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन डिजिटल स्मार्ट बोर्ड सह एसी क्लासरूम सहा वर्षांची यशस्वी परंपरा आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश पत्ता इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज वाडी उमरमळा मुंबई गोवा महामार्ग ओरोस संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्यात्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न काल रत्नागिरीमध्ये जो प्रकार घडला तो आपण सगळ्यांनी बघितलाच असेल मला जे काय माहिती मिळाली त्याच्यामध्ये सामान्य लोक जनता ही काही पक्षाच्या लोकांसोबत एकत्र येऊन चर्चासत्र त्यांनी ते आयोजन तिथे केलं होतं आणि त्यांना चर्चा करायची होती आणि मला जी माहिती मिळाली ती कुठल्या व्यक्तीवर चर्चा नव्हती त्यांना कुठल्या व्यक्तीवर टीका करायची नव्हती तर व्यवस्थेवर किंवा जे रत्नागिरीला हवं आहे का मिळत नाहीये कुठे काय आहे अशा विषयांवर त्यांना ती चर्चा करायची होती तर त्याच्यामध्ये चूक काय जर व्यक्तीवर ती चर्चा नसती आणि विषयांवर असती तर ती चांगली गोष्ट आहे जी सभा उधळली गेली ती कशासाठी उधळली गेली काय कारण होतं म्हणजे चर्चाच करू नाही आम्ही लोकप्रतिनिधी होतो माझ्या घरात लोकप्रतिनिधी आहेत मतदारसंघ सांभाळतात त्यांना कधी असं वाटलं नाही की चर्चाच होऊ नये लोकांची ही पद्धत कुठली चालू झाली रत्नागिरीमध्ये मला माहीत नाही आपल्याला रत्नागिरीचा बिहार करायचा आहे का नव्वद सालीचा सा। हे कधीतरी आपल्याला विचार करणं भाग आहे की नेमकं काय चाललंय काल काय धक्काबुक्की झाली आणि जे काही लोक जे काही सभा उजळायला गेले होते ना जी काही लोक गेले होते मला माहित नाही चाळीस पन्नास जी काही लोक गेले होते त्याच्यापैकी सत्तर टक्के मुसलमान होते आणि त्या मुसलमान मुसलमानांपैकी काही लोक नंबरकारी होते तुम्ही नंबरकारी लोकांना तिकडे जाऊन आंदोलन करता काय म्हणून तुम्हाला कोणी अधिकार दिला तो तुम्ही चर्चा करा काही हरकत नाही आमच्यासारखा माणूस आला असता तिकडे काल चर्चेला ते झालं असतं का पोलिसांनी याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे स्वतःहून ते बिनधास आले धक्काबुक्की केली लोकांना धमक्या दिल्या माईक पकडून पकडून घोषणा देत होते महामार्गाचा विषय काढला माझा चॅलेंज आहे महामार्गासाठी जे काल बोलत होते ना महामार्गाचे आम्ही टीका करू का लावा एकदा गडकरी साहेबांकडे मीटिंग मलाही बघायचं त्या मिटिंगमध्ये काय होतं ते आणि कशामुळे फक्त रत्नागिरीचाच पॅच महामार्गाचा झाला नाही ह्याचाही एकदा कधीतरी हिसाब लागला पाहिजे बाकी सगळीकडचा महामार्गाचा पॅच होतो फक्त रत्नागिरीचाच का होत नाही ह्याचा कधीतरी हिशोब लागला पाहिजे आम्ही तोंड उघडत नाही म्हणजे आम्ही काय आम्हाला उगाच कोणावर टीका करायला आवडत नाही पण तुम्ही पण आमच्या नेत्यांवर जर असं उघड बोलत असाल आम्ही काय गप्प बसायला इथे ते बसलेलो नाही आताही शिस्तीत वागा लक्षात ठेवा आणि कोणाला जर रत्नागिरीमध्ये चर्चा करायची असेल व्यक्तीवर नाही विषयांवर तर ती झालीच पाहिजे माझी भारतीय जनता पक्षाच्या रत्नागिरीच्या कार्यकर्त्यांना सहकार्यानं माझी विनंती आहे की गप्प बसू नका नेहमी मी येईन आणि काहीतरी करीन याची वाट बघू नका आपण पण काहीतरी त्या मातीचं देणं लागतं उतरा मैदानात त्या सात लोकांची कोणाशीही घाबरू नका लोकांना जर चर्चा करायची आहे लावा ते चर्चा सत्र मी येतो व्यक्तीवर चर्चा करणार नाही ही अट आहे माझी पण विषयांवर चर्चा करू पण आता गप्प बसू नका हे आज सभा उधळत आहेत घोषणा देत आहेत हे घरात घुसतील नंतर मग काय कराल आज सामान्य लोकांच्या अंगावर चालले आहेत उद्या तुमच्या अंगावर जातील घरात घुसतील कोणावरही हात टाकतील त्या दिवसाची वाट बघायची का आपल्याला म्हणून आम्ही पक्षातले कार्यकर्ते आहोत युतीतले कार्यकर्ते आहोत आम्हाला आमच्या मर्यादा माहिती आहेत मर्यादा ओलांडणारा माणूस मी नाही मर्यादेत राहून काम करणारा माणूस आहे पण जर सामान्य लोकांवर असे हात टाकले जाणार असतील तर ते काय मी सहन करणार नाही आणि माझी भारतीय जनता पक्षाच्या माझ्या सहकाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की ह्या लोकांची बाजू मैदानात उतरा आणि जर लोकांना चर्चा हवी असेल लावा ते चर्चा सत्र मी येतो बघूया मग काय होतं ते ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आज़ सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका